हा बघा, मासे आणलेत, हे धुतले तर सगळं झालं. आता फक्त त्याच्यामध्ये तेल टाकायचं तळायला मस्तपैकी आणि तळून घ्यायचं आणि खायला चालू करायचे. राहिले तर तर आणखी एकदा धुते. कढई ठेवली तिकडं. काळा मसाला आहे जवळ तर उलट. हे काळा मसाला आणि हे लाल तिखट, ह्याच्यात पीठ पडलं म्हणजे दिसना. आणि हे बेसन पीठ आणि थोडं बाजरीचं पीठ. हा बघा, हे नमक स्वादानुसार, आणि हा काही हळद, हा का हे माशाचा मसाला, हा बघा हे धना पावडर, आणि हा काय घरकुल, आणि हा बघा हे लसूण आणि अद्रक. तर आता हे सगळं मिक्स करणार मी आणि लावून घेणार. आता तेल टाकणार मध्ये. हा बघा, मिक्स करणार. बया आवाज कमी करा बाया, सांगितल्यापासून पण लयच आवाज येतोय वाढवायला. तेल घेतलं टाकून मी. आता सगळे माशाला लावून घेते. मी तर कॅरी बॅग लावणार होते, पण आता जाऊ दे, असंच लावते. तर फक्त आमच्याकडं लिंबू नाही. तर आता हे लावून घेणार एक एक माशाला मी आणि तळाय ठेवणार. ते लाल दिसतात लोकांचे कसे, पण त्याच्यात लाल टाकतात ते काश्मीरी मिरची. मी नाही, मी तिखट घेतले, आम्हाला तिखट पाहिजे म्हणून. तर आपला मसाला रेडी झाला आहे, पण हाताची आग उठणार बरं का माझ्या. तर हा का मासे सगळे घेते मी आणि मस्त लावून देते त्याला. कसा वाटला तुम्हाला मला सांगा. हे त्याच्यामध्ये भरून टाकते हो का हे मध्ये मस्तपैकी. आणि आम्हाला कडक नाहीत करायचे म्हणून आम्ही तव्यामध्ये नाही टाकले. तर हा बघा, मस्त छान वास यायला लागलाय बघा, वास यायला ना छान.
हम्म.
थोडा काय करू, आधी ह्याला परतून घेऊ मधल्याला, त्याला बरं ह्याला पण पलटू शकतात. बघा कसे झाले तर, कसा झालाय नजारा माशाचा देखो. बघा मासे खायला या, मला खूप आवडते.
अरे जा की वर बाबा.
हं?
मला म्हणलं वर जा.
त्याला नाही उघडला दरवाजा बिरवाजा.
पण नसं नाही बाबा.
काय म्हणायला लागला तू तिथं?
त्या माशाच्या छिलक्याला वर जा म्हणलं.
पुन्हा कुछ नाही गे.
हा.
आपण आता उतरताना दाखवू आहे का नाही.
तुला कसा आली की ड्रेस?
हां, बस.
दोन कशाला तुला? धर बाय बाय कढईला.
ते माझं चिटकायला दे की मग माझं.
बरं, हे कढईला धर ना.
आईच्या गावात. हां,
पकड ना. ये. तर आता ह्याच्यातला आहे मला टाकणार म्हणे.
माझं ते राहिलं पण ते काय.
हो. आणि असे फ्रेंड हा का मासे तळले ते. हा बघा, तुम्ही एकदा खाऊन बघा तर. आणि हा का ह्या बाजरीच्या भाकरी मस्त तांबे भरून घेतलेत. ही डाळ पण आहे सकाळची. हो का, ही डब्यामध्ये भाकर पण उरून आलेली आहे.
हो, झालं का? लावा तारख म्हणजे झालं असं.
थांबे.
कशाला आता चायचं जाणं नवीन एपिसोड.